नमस्कार, आज तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बागेला नर्सरीला भेट देण्यासाठी अहमदपूर लातूरवरून अं, काही इथं शेतकरी व्यावसायिक इथं आपल्याकडे आले आहेत. तर त्यांनी इथं जवळजवळ आता दीड दोन तास झाले इथं आपल्याकडे येऊन. तर त्यांनी इथं काय काय गोष्टी बघितल्या ते आपण त्यांच्याकडून अं, जाणून घेऊया. सर्वप्रथम अं, त्यांची ओळख करून घ्या. सर, आपलं नाव सांगा.
विवेक भास्करराव सूर्यवंशी, राहणार अंधुरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
सर, आपलं नाव?
शशिकांत श्रीधरराव सूर्यवंशी, राहणार अंधुरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
सर, आपलं?
नामदेव भारतराव कदम, राहणार पोखर्णी देवी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
अं, आपण आता स- सभापती आहात.
सभापती.
हा सर, आपलं?
माजी सभापती.
माजी सभापती.
गिरीधर रंगनाथराव पोळ, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हा, हे अं, खंडाळीचे सरपंच आहेत.
सरपंच.
सर, आप काका आपलं नाव सांगा.
भास्कर श्रीधरराव सूर्यवंशी, राहणार अंधुरी, तालुका अहमदपूर, जिल्हा Latur, retire pensioner S I.
Police खात्यात तुम्ही रिटायर झाले.
Retire.
हा, तर आता मला वाटतं आपलं अं, फोनवर बोलणं झालं होतं.
हा, बोलणं झालं.
मग त्यावेळेस मी तुम्हाला काय सांगितलं होतं?
प्रत्यक्षात या, पहा, मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की कसं काय करायचंय, नियोजन घ्या.
हा हा हा. हा
त्यानुसार तुम्ही जे सांगितलं ते आज पाहिलंय प्रत्यक्षात आम्ही.
पाहिलंय.
हा.
आता त्यांना नवीन एक हेक्टरची ला- लागवड करायची होती. आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, जर त्यावेळेस तुम्हाला लागवड करायची, डायरेक्ट तुम्ही फोनवरनं बुकिंग करू नका, स्वतः एकदा या, सगळं बघा, माहिती घ्या आणि त्यानंतर मग पुढचं अं, पाऊल उचला. त्याच पद्धतीने हे आज इथं आपल्याकडे आलेत. तर आज इथं आल्यापासून तुम्हाला काय काय गोष्टी ब- बघायला मिळाल्या?
इथं आल्यानंतर ज्यावेळेस की बागेची लागवड कशी करायची, पूर्व पश्चिम करायची की दक्षिण उत्तर करायची, ज्यावेळेस आल्यानंतर समजलं की सुरुवातीला तर आम्ही पहिलं पूर्व पश्चिमच करायची, म्हणजे सूर्यप्रकाश आपल्याला मिळतो ही आमची भावना होती किंवा आम्हाला माहिती होतं.
मिळतो. भावना.
पण इथं आल्यानंतर समजलं की दक्षिण उत्तर केलं केल्यानंतर लागवड त्या सूर्यप्रकाश संपूर्ण झाडाला मिळतो.
सूर्यप्रकाश.
हां, सावली पडत नाही.
ती एक आम्हाला इथं आल्यानंतर महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. त्याच्यानंतर कंपोस्ट खतासाठी आपण पाचट टाकतो, त्या पाचटाची माहिती मिळाली आम्हाला, ती सर्वात उपयोगी आहे, कारण ह्याच्यापासून सेंद्रिय खताची निर्मिती व्हायली आणि त्याच्यामुळं गांडुळाची संख्या शेतीत जास्त आणि त्याच्यामुळं ओलावा टिकून धरतात.
ओलावा
ही माहिती संपूर्ण चांगली मिळाली आणि आपलं आपण जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.
तर आता त्यांना आपण मल्चिंगचं पण बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना आपण सांगतो मल्चिंग करा, पण आम्ही स्वतः अगोदर केलंय. मग आज तुम्हाला मी मल्चिंग काढून माती पण दाखवली, गांडूळ दाखवली, वरच्या मुळ्या पण अं, दाखवल्या.
हो हो.
त्यानंतर लागवड अजून तुम्हाला काय तुमच्या तर बाग आहे, तुम्ही ह्याच्या कधी ला- लागवड केली आपण?
मी दोन हजार एकोणीसमध्ये, एकवीसमध्ये, सॉरी.
दोन हजार एकोणीस मध्ये लागवड केली, एकवीस मध्ये, म्हणजे माझ्या तीन वर्ष झाले, ते तीन चार वर्ष झाले.
हां, तीन चार वर्ष झाले. हां,
तर तुम्हाला काय नवीन काय गोष्टी आता तुम्ही ऑलरेडी आंबा बागायत आहात?
नाही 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 इथं सगळं लागवड मी जी लागवड केलेली आहे त्याच पद्धतीची तुमची पण लागवड आहे, पण तुमच्या झाडाची थोडी ग्रोथ एकसारखी दिसायला, म्हणजे झाडं काही लहान आहेत, काही मोठे आहेत.
हा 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 बर.
आणि फवारणीचं समजा खताचं तुमच्याकडून थोडं मार्गदर्शन कळालं किंवा काय फवारावं लागते, काय फवारणं लागते हे थोडं कळालं.
आणि छाटणीची पद्धती ती आहे वाटली तुम्हाला ह्या प्लॉटची किंवा तिकडचे आपण तो दीड
छाटणीची छाटणीची पद्धत
छाटणी छाटणी
हजाराचा प्लॉट बघितला?
हम्म.
छा छाटणी महत्वाची वाटली.
छा छाटणीची पद्धत जे काय आमच्या झाडाची थोडी छाटणी झालेली नाही, तर इथं आल्यावर लक्षात आलं किंवा तुमची छाटणी व्यवस्थित करावं लागते, काय
बर
बदाम साईज झाली.
करावं लागते, बदाम साईज इथं.
बर
आता मी गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी माझ्या झाडाचे फोटो दाखवेल आणि तुमच्याकडून अं,
बर
मार्गदर्शन
छाटणी मार्ग
वेळोवेळी मार्गदर्शन घेत राहील.
मार्गदर्शन घेत राहील.
हम्म.
काका तुम्हाला काय काय बघायला मिळालं, कसं काय वाटलं? म्हणजे ओव्हरऑल तुम्ही आता मोठी बाग पण बघितली, मगाशी तुम्ही
नाही आमच्या हो,
हां, मोठे बाग फिरून बघितलं, मोठे बाग.
सगळी मोठी बाग पण बघितली फिरून, लहानपण बघितली, तर तुम्हाला काय वाटलं एकंदरीत?
हां,
मोठ्या बागामध्ये आणि बारक्या बागामध्ये खूप अंतर फरक आहे. उंच बाग असल्यामुळं फळ काढता येत नाही आणि काढताना दुखावत आहे पडला फिरला तर.
हा
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, सहज आपण मग फळ तुडतो,
हम्म
सोडून
काढू शकतो.
हम्म
आणि तुमचं जे फ कटिंगची पद्धत आहे एवढी सुंदर वाटली मला इथं.
हा हम्म
आमच्या भागामध्ये कमी आहे अशी कटिंग कटिंग त्याच्यामुळं तुमचं घेतलेले अनुभव, आता पण सांगितलेले आमच्या सहकारी सोबत आलेले सांगितलेले अनुभव, यातून बरंच आम्हाला काही पाहण्यात मिळालं, शिकण्यात मिळालं.
ओके. हम्म बर बर
तरी अशाच पुढे आम्ही बाग
तुमचं मार्गदर्शन
हा हा
लावल्यानंतर आम्ही स्वतः लावणार आहेत आहे, त्यामुळे मार्गदर्शन घ्यायला आलेलं आहेत. खड्डा कसा खणायचा, काय काय करायचं, सेंद्रिय खतं कशी वापरायची, पुन्हा त्याच्यामध्ये शास्त्रीय केमिकलची खतं वापरायची नाही, तर ह्याच्यातून बरं भेटलं अंदाज.
हम्म हा
पुन्हा चारीचा एक अनुभव भेटला, चार किती पाडायचे, किती जवळ ते करायचं, आणि पुन्हा अंतर जास्त असल्यामुळे खड्डा पाडायचा.
हम्म हम्म
जर त्या जमिनीचं पोषक कसे आहे, मुरमाड असेल कशी, काळी असेल तर कशी, पुन्हा गारगोटी काय ह्याप्रमाणे जे तुम्ही सांगितलं ते कोणत्या ह्याच्यामध्ये झाड पिकतंय न पिकतंय, उदाहरण दिलं तुम्ही नांदेड
हा हा चुनखड्यांचं.
चुनखडी.
जिल्ह्यातल्या पवार आमदार
शून्य
हा हा हा
ह्यांच्या, ते सुद्धा उदाहरण आम्हाला पटलेलं आहे तुमचं.
हम्म
आणि असंच आम्ही जर आता लावून करणार आहोत, हरभरा निघाले चालू आहे काढणी, तर त्यावेळेला आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी मार्गदर्शन घेऊ.
ओके.
हां हो
आणि तुमचा रोप नेऊन व्यवस्थित आम्ही नाव हे करू.
लागवड.
हे आम्हाला तुमचे सहकार्य व्यवस्थित
हो हं?
राहू दे. हो.
राहावं, हे राहावं.
हा शंभर टक्के आपण असतेच, कारण की कसं आहे, फक्त रोपं विकणं हा आपला व्यवसाय नाही.
हां हां हां
ना.
रोपं जरी आपण विकत असलो
हां
हं.
पण रोपासोबत तुम्हाला नॉलेज मिळालं. आता जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही आता चार वर्षापूर्वी लागवड केली, तुम्ही आता एक्स वाय झेड ठिकाण कुठून तरी रोपं आणली असतील, पण त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आज आपण आता दीड दो दीड दोन तासात ज्या डिस्कशन केल्या
हं. हं. हं.
या नाही नाही मिळणार नाही, ते फक्त
त्या गोष्टी तुम्हाला ते सांग कोणी सांगितलं नसतील.
नाही नाही नाही,
हं.
कारण नर्सरी म्हटलं कसं असते, बॉस चेअरवर बसले
रोप विकणार पडतं.
हं.
हं.
असतोय, तुम्ही येणार किती रोप पाहिजे एवढे पाहिजे, ते जारे पोरा दाखव.
त्याची दुकानदारी आहे ती.
हा मग ते आपण अगोदर कुठे गेलो मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही आला अगोदर
हम्म.
हा, ते आपण बागेत गेलो,
आपण रोपाकडे गेलो का बागेत गेलो?
बाग
बागेत.
कारण आपण प्रत्येकाला रोपं घ्या ना घ्या अगोदर आपण माहिती देतो,
बाग
हां.
कारण की ह्याच्या अगोदर खूप चांगला आपला अनुभव आहे.
हं,
बरेच लोक येतात, माहिती घेतात, रोपं बाहेर कुठून घेतात, परत कुठं तोटा झाला परत ते आपल्याकडे येतात आणि इथून पुढे मग ते सगळं आपलं सजेशन करतात.
हं, हां,
त्यामुळे आपण सर्व सगळ्यांना व्यवस्थितपणे सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. ज्या गोष्टी आपण स्वतः करतो तुम्ही आता बघितल्या असतील त्याच आम्ही तुम्हाला
हं, हो.
आणि विशेष तुमच्याकडे खताची क्वालिटी आहे, औषध आहेत, ते
सांगत असतो. हा हा
हां हां
तुम्ही शेतकऱ्याला पटवून सांगता कोणत्या वेळेला कोणतं औषध वापरायचं, खत
हा
काय वापरलं
वापरायचं.
हा
आणि स्वतःचं तुमचं काय ॲग्रो असल्यामुळं खताचं ह्याचं बी औषधाचं त्याच्यातून सुद्धा शेतकऱ्याला बरेच अनुभव भेटतात.
हा
मार्गदर्शन
आणि हा
दुसरीकडे घेण्यापेक्षा ती कोणती व्हरायटी आहे काही नाही, तुमच्याकडे क्वालिटी जरा चांगली वाटली आहे, ती बी ऐकण्यात आम्हाला चांगलं आलेलं आहे तुमच्या दुकानचा बी अनुभव, त्यामुळं होईल ते भविष्यामध्ये आमच्याला फायदा होईल त्याच्यामुळे तुमचा.
हम्म शंभर टक्के नक्की होईल.
हां हां.
अजून याच्या उत्तर सर तुम्हाला काय, कारण आपलं सुरुवातीला आपलं बोलणं झालं म्हणजे तुम्ही ज्या आता गा- अडीचशे तीनशे किलोमीटर अंतर असेल तेवढं लांबून आज तुम्ही इथं आलाय, मग इथं
संपूर्ण बऱ्यापैकी हो ते हो
साडेतीनशे.
आल्यासारखं तुम्हाला वाटतं की पेट्रोलचे पैसे खराब वाया
नाही,
नाही
गेले किंवा वेळ वाया गेला?
पूर्ण आत्मसमाधानी जावत आम्ही.
आत्मसमाधान झालं आमचं.
समाधानीच नाही तर आम्ही आत्मसमाधानी आहेत की काय करायला पाहिजे आणि काय केलं तर काय होईल हे आम्ही भविष्याच्या दृष्टीनं निश्चित विचार आहे आमचा
हा हा हं, बरोबर. मग तुम्ही जे काय आता पुढे जाऊन आंब्याची लागवड करणार आहात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अं, शुभेच्छा.
करणार चालू.
आणि आपल्यावर जेवढा विश्वास दाखवून एवढ्या इथं लांबून तुम्ही आपल्यापर्यंत आलाय तर नक्की त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही याची तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.